तर हे आहे पवनार. बघा, हे पवनार, हे नदी आहे पवनार. आणि आता आपण चाललो आहे विनोबा भावे आश्रम. बघा किती सुंदर नदी आहे आणि झरे वाहत आहे खूप छान. इथून आता आपण सरळ जाणार आहे विनोबा भावे आश्रम बघायला.
आलो आहे आम्ही तिथे विनोबा भावे आश्रम मध्ये आणि आता तिथून बघणार पण आहोत सगळं काय काय आहे तिथे. तर खूप सारे इथे
हो, बरीच गर्दी आहे आश्रम बघण्यासाठी.
बंद आहे.
चला नदी दाखवते.
खूप छान मस्त असं मंदिर आहे आणि खूप छान व्ह्यू पण आहे इथे. माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला मला यायला इथपर्यंत. आम्ही सकाळपासून 9 वाजतापासून निघालेलो आहोत, आत्ता आम्ही पोहोचलो इथे. हे बघा, खूप छान असा सुंदर नजारा आहे. हे बघा नदीचा, आणि तिथे बघा खूप जण आंघोळ करत आहे मधोमध नदीच्या. चला आपण पण त्यांच्या सोबत सोबत समोर जाऊया, मी बघू.
देवेनी म्हणताय फायनली आपण नदी बघायला येऊनच गेलो.
<laughs> हा आलो ना आपण छान छान नदी बघायला. हा बघा किती छान.
काय मम्मी पप्पांनी आणलं ना?
आता हे पवनारचं आहे इथे विनोबा भावेचा आश्रम, पण सध्या आता ते बंद आहे, 2ला उघडणार आहे. आता 1 वाजला आहे, एखादी तासात आपण जाऊ तिथे. मग
<laughs>
काय होतं तुमचं म्हणणं सांग मला.
सांगा, कॅमेऱ्यात सांगा, काय म्हणणं होतं? सांगा.
हा, नदीत जायचं म्हणणं होतं. हो, तिकडून आल्यावर घेतो मी बोर. हा
चला.
हो, घेतो ना फळं.
मला पाणी पिऊ दे. थांब दोन मिनिटं, मला पाणी.
हे बघा, विनोबा भावेची समाधी आहे. नदीच्या मधोमध समाधी बांधलेली आहे विनोबा भावे यांची. हा, खूप छान नजारा आहे. खूप पब्लिक येतात इथे हरवर्षी.
थांब, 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 थांब.
निसर्गरम्य वातावरण आहे, छान मजा येते.
थांब, थांब, शो. ए बाई, हात पकड पप्पा.
चला दोन. कसं वाटतंय इथे येऊन?
खूप मस्त वाटतंय, खूप मजा येते.
मजा आली छान? चारवाक तुला सांग, चारवाक तुला मजा आली का? हा देवयानी तुला?
हेल पाय बुडवायचे ना. हे इथे बसून नाही, उधर से आया.
वा,
नाही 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 नाही, पाणी सोड, एक मिनिट, पप्पा, एक मिनिट.
सगळेजण छान पाण्याचा आनंद घेऊन राहिले.
थांब, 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 थांब. त्या खडखड्याकडे डोळे. तेव्हा तिथून पाणी पडत आहे.
हा, धबधबा.
नाही नाही, ते याचं तोंड आहे गाईचं, तेव्हा त्याच्यातून पाणी आहे.
हो हो, दिसतंय. बापरे बाप.
चला ना तिकडून जाऊ आपण. बस.
हॅलो.
तिथली आहे.
छान पाण्यामध्ये आंघोळ केली आणि आता आंघोळ केल्यानंतर सगळ्यांनी कपडे घातले. दोघांनी पण छान आंघोळ केली. ए, घाल ना व्यवस्थित. अटकला का हात? आता कपडे घालणं चालू आहे यांचं. हे झालं का आम्ही आता इथे जातो समोर आणि बघतो समोर काय बघायला मिळतं. तर छान पाण्याचा झुळझुळ आवाज येऊ राहिला आहे, धबधबा आहे छोटा, खूप मजा येत आहे. सगळ्यांनाच खूप मजा आली. सगळ्यांचे कपडे घालून झाल्यावर आम्ही समोर जाणार आहोत. तर शेवटी पाण्यात आम्ही विनोबा भावे आश्रमाला भेट देण्यासाठी आतमध्ये शिरलेलो आहे आणि सगळेजण पाण्यात ओलेच होऊन राहिले आहे आणि आम्ही ओले होतो तरी पण. चला मग आता पाहू आतमध्ये आपण. चल गुडू. मैत्रीय निवास विनोबा भावे इथे राहायचे, त्यांचा निवास इथे आहे. त्यांचा विनोबा भावेंचा निवास इथे निवास करायचे विनोबा भावे. इथे लिहिलेलं आहे बोर्डवर विनोबा भावे निवास ज्ञानपथ. हा, हे विनोबा भावे यांचा निवास रूम आहे. इथे विनोबा भावे निवास करायचे. विनोबा भावे यांना सापडलेल्या मूर्ती आहे इथे खोदकाम बांधकाम करताना त्यांना इथेच सगळ्या मूर्ती सापडल्या आहे. आणि इथे मंदिर जे बांधले आहे ते पण इथेच सापडलेलं आहे, म्हणजे मूर्ती मंदिरात जे मंदिर दिसतंय ना समोर इथे. आणि हे जे समोरचं जे आहे प्रार्थनागृह आहे, इथे विनोबा भावे हे प्रार्थना करायचे त्यांच्या काळात. आणि इथे सगळ्या दगडाने कोरलेल्या मूर्त्या आहेत.
हो, चल इकडे करत आहे. काय म्हणतो कडे इथंच काढ म्हणतो, घेऊ नका ना. तर आता आपण विनोबा भावे आश्रम आता आपलं पाहणं झालं आहे. तर आता आपण इथून निघणार आहे आणि इथून निघाल्यावर आता आपण जाणार आहे सेवाग्राम गांधी आश्रम बघायला.
तर फायनली आपण सेवाग्राम मध्ये पोहोचलेलो आहे आणि आता लवकरच आपण गांधीजीचा आश्रम बघणार आहे.